अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आजपासून गुरुचरित्र पारायण सुरू झालेलं आहे. खूप जणांना गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर मग त्यांनी या सात दिवसामध्ये कोणती सेवा करायची? आपल्याला जर गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते तुम्ही वाचू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र एक सात अध्यायाचं आहे. ते कोणीही महिला असेल, पुरुष असेल, लहान मुलं असेल, कोणीही संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकतो सात दिवसामध्ये. मग त्याचे काही नियम आहे का? दत्त अवधूत विरचित प्रकाशन आहे ते दत्त अवधूत विरचित संक्षिप्त गुरुचरित्र सात अध्याय, ते पुस्तक तुम्ही सकाळी वाचू शकता, दुपारी वाचू शकता, संध्याकाळी नाही वाचायचं, सकाळी दुपारी वाचू शकता. त्याची पण अशी साधी सोपी पूजा मांडणी करून घ्यायची आणि पूजा मांडणी केल्यानंतर पोथी आहे ती सात अध्याय पोथी वाचून घेऊ शकता. त्याला अर्धा तास लागतो वाचायला. त्याच्यामध्ये पूर्ण गुरुचरित्राचा सार आहे. म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं काही कामानिमित्त तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र ह्या दत्त जयंती निमित्त तुम्ही रोज संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. त्याचे पण खाण्यापिण्याचे काही नियम आहेत का? त्याचे खाण्यापिण्याचे असे काही नियम नाहीये. पण ह्या गुरुचरित्राच्या कालावधीमध्ये, ह्या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये कांदा असेल, लसूण असेल ह्या गोष्टी खायच्या नाही, नॉनव्हेज असेल ह्या गोष्टी खायच्या नाही. संक्षिप्त गुरुचरित्र कोणीही वाचू शकतं, त्याचे वाचण्याचे असे काही नियम नाहीये. तुम्ही कधी ते वाचू शकता, सकाळी उठून वाचावं. सात अध्याय आहे त्याच्यामध्ये आणि मनापासून तसं वाचन करायचं संक्षिप्त गुरुचरित्र. त्याची पीडीएफ मी कमेंटमध्ये त्याची पीडीएफ देईल तुम्हाला. क्लिक केल्यानंतर त्याचा व्हिडिओ आहे तो पूर्ण दिसेल आपल्याला. त्याच्यामध्ये तुम्ही ऐकून पण संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. खूप जणांना जर पुस्तक अवेलेबल नाही झालं, संक्षिप्त गुरुचरित्राचा जो व्हिडिओ आहे मी कमेंटमध्ये लिंक देईल, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ येईल. स्पष्ट आवाजामध्ये संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही रोज ऐकू शकता. रोज सकाळी ऐकू शकता, दुपारी ऐकू शकता. आणि ते केल्यानंतर ऐकल्यानंतर सकाळ संध्याकाळ ऐकायचं. ऐकताना आपण दिवा असेल दिवा लावा, दिवा असेल, अगरबत्ती असेल, धूप असेल ते लावायचं आणि आपण संक्षिप्त गुरुचरित्र सात दिवसामध्ये तुमचे सात पारायण होऊन जातील. सात दिवसामध्ये सात पारायण होतील. मनापासून करावं. खूप जण जे असे की त्यांना घरचे गुरुचरित्र पारायण करायला बसले असेल, महिलांना मासिक धर्म आला काही आला असेल, त्यांनी काय करायचं? गुरुचरित्र पारायण करताना जर मध्ये काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला ते गुरुचरित्र कोणाकडून तरी वाचून घ्या. अर्धवट गुरुचरित्र पारायण करायचं नाही, अर्धवट तसं ठेवायचं नाही. या सात दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याव्यतिरिक्त तुम्ही स्वामीचरित्र वाचू शकता, नामस्मरण करू शकता, गुरुचरित्र श्रवण पण करू शकता. गुरुचरित्र श्रवण आहे, वाचन आहे, नामस्मरण आहे. मनापासून जी सेवा आहे ती सेवा आपण मनापासून करू शकतो. मनापासून सेवा जर केली तर त्याचं फळ खूप छान आहे. मनापासून मनापासून जर आपण सेवा केली तर सेवेमध्ये आपल्याला फळ खूप चांगले भेटतं. आणि गुरुचरित्र जे व्यक्ती वाचताय ते परम भाग्यवान आहात. गुरुचरित्र वाचायला पाहिजे. गुरुचरित्र वाचल्यानंतर आपलं जे मन आहे ते स्थिर होतं. पण काही काही वेळेस गुरुचरित्र वाचल्यानंतर आपला चिडचिड जास्त होती. त्यासाठी आपली जे नामस्मरण असेल, सेवा असेल, ती सेवा प्रत्येकाने करायला पाहिजे. संक्षिप्त गुरुचरित्र सात अध्याय आहे. ते तुम्ही जे गुरुचरित्र वाचत असेल त्यांनी पण संक्षिप्त गुरुचरित्र वाचावं किंवा ऐकावं. सकाळच्या वेळेस दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचं नाही. तुम्हाला गुरुचरित्र सात दिवस नाही जमलं ना तर संक्षिप्त गुरुचरित्र वाचा, त्याची पोथी भेटते. नाही भेटली तुम्हाला पोथी, मी कमेंटमध्ये लिंक देईल, त्याच्यावर क्लिक करून ते तुम्ही रोज ऐकू शकता. ते ऐकल्याने काय होईल, मन आपलं स्थिर होतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण गुरुचरित्राचा सार आहे. आपल्याला मांडणी करायची का, तर मांडणी पण करू शकता. रोज महाराजांची अशी मांडणी आहे, साधी सोपी मांडणी करायची, संक्षिप्त गुरुचरित्र ठेवायचं, गंधाक्षदा फुलवायचं आणि मांडणी करून आपण संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते वाचावं. संध्याकाळच्या वेळेस सहा वाजता वाचलं तरी चालतं, पण रात्री संक्षिप्त गुरुचरित्र वाचू नये. त्याचे नियम आहे का? त्याचे नियम खाण्यापिण्याचे नियम, कांदा लसूण खायचा नाही. परत मग झोपण्याचे नियम आहे का? त्याचे त्याचे झोपण्याचे असे काही नियम नाहीये, पण ब्रह्मचर्याचं पालन करावं. तुम्ही ह्या सात दिवसामध्ये गुरुचरित्र वाचन जरी करत नसाल तरी पण ब्रह्मचर्याचं पालन करावं. रोज संक्षिप्त गुरुचरित्र वाचावं, रोज नामस्मरण करावं. प्रहऱ्याची सेवा असेल, प्रहरे असेल, प्रहरेला जायचं. प्रहरेमध्ये पण आपण वीणा असेल, स्वामीचरित्र असेल, नामस्मरण असेल ते करू शकतो. खूप ठिकाणी काय होतं, महिला गुरुचरित्र पारायण करायला बसता. गुरुचरित्र पारायण करायला बसल्यानंतर त्यांना काही मासिक धर्म काही आला असेल तर मग त्यांच्या नवऱ्याने गुरुचरित्र वाचायला चालेल का? त्यांच्या नवऱ्याने गुरुचरित्र वाचायला चालेल, पण ज्या स्त्रीला मासिक धर्म आला असेल त्यांनी त्या गुरुचरित्राची पोथी जिथं सुरू असेल तिथे यायचं नाही. नवऱ्याने दुसऱ्यांच्या आईच्या हाताने किंवा कोणाच्या हाताने जेवण करू शकता, फक्त त्या महिलांनी तिथे यायचं नाही. बाकी गुरुचरित्र पारायण तुम्ही सगळं करू शकता, त्याच्यामध्ये काही बंधन नाही. आणि महाराजांची पोथी आपण आता गुरुचरित्राची पोथी ठेवली, ही पोथी हलवायची नाही, लक्षात ठेवा. ही पोथी ना, पोथी हलवायची नाही कधी, पोथी तशीच ठेवायची, पोथीवर झाकण ठेवायचं आणि पोथी हलवायची नाही. सकाळ संध्याकाळ रोज नैवेद्य करायचा, वरण भात भाजी पोळी जे आपण कर खाणार. महाराजांना काय नैवेद्य दाखवायचा? पालेभाज्या सगळ्या दाखवू शकता, सगळ्या पालेभाज्या असेल, बटाटे असेल, पालेभाज्या सगळं, पोळी चपाती वरण हे सगळं दाखवू शकता. आणि दाखवल्यानंतर तो जो प्रसाद आहे तो आरती झाल्यानंतर आपण घ्यायचा.
या कालावधीमध्ये, ह्या सात दिवसामध्ये मन स्थिर ठेवायचं. आपण वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचत असतो, मनापासून गुरुचरित्र वाचत असतो. मग ते गुरुचरित्र वाचताना पूर्ण गुरुचरित्र वाचन करायचं, मनन करायचं. आपण काय वाचन केलेलं आहे, आपण काय वाचन केलं ना ते आपल्या डोक्यामध्ये लक्षात आलं पाहिजे. आपण कोणता अध्याय वाचला, काय वाचला, त्याच्यामध्ये काय आहे, त्याचं वा-, वाचन, मनन, चिंतन करायचं. बस एवढ्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला दत्त महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आणि गुरुचरित्र मोठं गुरुचरित्र आहे ते तुमच्याकडून करायला नाही जमलं काही कामानिमित्त, तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र प्रत्येकाने करावं. त्याची लिंक मी कमेंटमध्ये देईल. संक्षिप्त गुरुचरित्र वाचायला खूप सोपं आहे, त्याचे खूप अनुभव चांगले आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप ताकद आहे. खूप जणांना नाही जमत. तुम्ही प्रवासात असाल तरी वाचू शकता, तुम्ही घरी असाल एक साधा दिवा लावा, महाराजांचा फोटो ठेवा, साधा दिवा लावा, पोथी ठेवा आणि पोथीला गंधाक्षदा फुल वाहून संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचं. संक्षिप्त गुरुचरित्र वाचायच्या अगोदर काय करायचं, महाराजांची एक माळ घ्या, गायत्री मंत्र एक दहा मिनिटं गायत्री मंत्र जप घ्या, आपल्या गुरुमंत्र दहा मिनिटं गुरुमंत्र घ्या आणि संक्षिप्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. संक्षिप्त गुरुचरित्र सात अध्याय आहे. वाचताना मोठ्याने वाचायचं, नुसते बोट फिरवायचे नाही, मोठ्याने संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचं. आणि वाचल्यानंतर मोठ्या गुरुचरित्राचा जसा आशीर्वाद आहे, जसा अनुभव आहे, तसा संक्षिप्त गुरुचरित्राचा पण आहे. महाराजांचा फोटो मांडा आपल्या घरामध्ये. बघा, आपल्या घरामध्ये मोठं गुरुचरित्र नाही झालं ना तर हे संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही वाचलं तर गुरुचरित्र पारायण करण्या इतकंच त्याचं फळ आहे, खूप फळ आहे त्याचं. अनुभव तुम्ही घेऊन बघा. कमेंटमध्ये मी एक लिंक देईल, त्याच्यावर क्लिक करा, त्याच्यामध्ये स्पष्ट आवाजामध्ये संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही ऐका. ऐकलं तरी त्याचं फळ आहे, वाचलं तर अजून फळ आहे, ऐकलं तरी फळ आहे. आणि याचं संक्षिप्त गुरुचरित्र जेव्हा आपण वाचतो तर आपल्या घरामध्ये आपण महाराजांना तुपाचा दिवा असेल, तेलाचा दिवा असेल, सात दिवस आपल्या घरामध्ये सेवा चालू असते. सात दिवस सेवा चालू असते आणि ती सात दिवसाची सेवा आहे ती सेवा आपली पूर्ण होते महाराजांमुळं आणि घरा महाराजांचं वास्तव्य असतं. संक्षिप्त गुरुचरित्र जरी तुम्ही वाचलं तरी पण तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य आरती करायची. संक्षिप्त गुरुचरित्राला खाण्यापिण्याचे कोणते नियम नाहीये, ब्रह्मचार्याचं पालन करावं. खाण्यापिण्याचे कोणते नियम नाहीये, ब्रह्मचार्याचं पालन करा फक्त, बाकी काही नाही. संक्षिप्त गुरुचरित्राला पण तसाच आशीर्वाद आहे. मी पण पहिले खूप संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचो. आपण पण रविवारी आहे ते सामूहिक संक्षिप्त गुरुचरित्र घेणार आहे.
म्हणून या सात दिवसामध्ये कोणती सेवा करायला नाही जमली, नामस्मरण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण वाचू शकता आणि कोणी गुरुचरित्र वाचत असेल तिथं जाऊन तुम्ही ते गुरुचरित्र ऐकू शकता. ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. विष्णू सहस्रनाम असेल ते रोज आपण वाचू शकतो आणि रोज रात्री साडेनऊ वाजता आपण सेवा आहे ती घेणार आहोत. साधी सोपी नामस्मरण आपण घेणार आहे. त्या सेवेला पण सगळ्यांनी यावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.